नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर खूपच दिवसानंतर मी व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे, आता थांबलेली स्वप्नाली पुन्हा एकदा सुरुवात करते. आज सुट्टी असल्यामुळे विचार केला की आपण आपल्या झाडांची मशागत करावी. त्यासाठी मी नर्सरीमध्ये गेले आणि काही दोन कुंड्या आणि थोडीशी माती घेत घेतली. आता एवढं उन्हातानातून गेल्यानंतर जेव्हा मी या फुलांना बघितलं तेव्हा नक्कीच मला ताजंतवानं वाटलं, कारण की फुलं ही नेहमी तुम्हाला ताजंतवानंच करत असतात. आता या दोन कुंड्या आणि ती घेतलेली माती घेऊन मी घरी निघाले. सो चला, घरी पोचल्यानंतर आधी मी झाडाचा आणि कुंडीचा एक व्हिडिओ काढला ज्यामध्ये पक्षीही उडताना दिसत आहेत. त्यानंतर मग मी घेतली झाडांची मशागत करायला.
तू है कि नहीं.
खरं तर मातीचा मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण मला कुंड्यांमधून झाडं दुसऱ्या कुंड्यांमध्ये टाकायची आहेत म्हणून मी ही पिशवी लावली. आता जी काही झाडं मी बरण्यांमध्ये लावली होती त्यांना त्यातून काढून मस्तपैकी कुंडी कुंड्यांमध्ये सेट केलं.
मी विचार करते मातीमध्ये मुंग्या कशा काय राहतात?
झाडांना तुम्ही जितकी मातीची भर घालाल ती त्यांच्यासाठी तितकीच पोषक असते, जेणेकरून झाडांची वाढ होते, झाडं बहरतात. त्या मातीमध्ये प खतं असल्यामुळेही झाडांना त्याची मदत होते. ही जी वेल आहे ती माझ्यासाठी खूप खास आहे. तर त्याच वेलीला काही बिया आल्या होत्या आणि त्या पूर्णपणे सुकलेल्या. मग मी त्या वेलीतून काढून त्या त्यातील काही बिया काढल्यात आणि पुन्हा एकदा त्याच कुंडीमध्ये त्या बिया मी लावल्या आहेत. तर काही दिवसातच पुन्हा एकदा त्या वेली येतील. आणि अशा प्रकारे मी माझ्या झाडांची मशागत केली आहे या पसाऱ्यातून. आणि आता त्यानंतर काही सुंदर व्हिडिओज मी माझ्या झाडांची काढले आहेत. तर यांच्यासाठी काहीतरी खास गाणं बनतंच की.
तू है तो दिल धड़कता है, तू है तो सांस आती है, तू है तो घर घर नहीं लगता, तू है तो डर नहीं लगता, तू है तो.
तर कसा वाटला माझा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असंच झाडांवरती प्रेम करत राहा. तुम्ही दोन तीन झाडं घरी लावाल, मात्र ती जितकी तुम्हाला प्रसन्न, आनंदी आणि ताजंतवानं ठेवतील ते कोणीच करू शकत नाही. तर झाडांवर असंच प्रेम करत राहा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा.